नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी एम पी एस सी आयोगाचं जे शुद्धीपत्रक आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे विविध विषयातील सहयोगी प्राध्यापक वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा गट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, जाहिरात क्रमांक दोनशे त्रेसष्ट दोन हजार तेवीस ते तीनशे एकतीस दोन हजार तेवीस व जाहिरात क्रमांक अकरा दोन हजार चोवीस ते जाहिरात क्रमांक एकतीस दोन हजार चोवीस याच्या संदर्भातलं आजचं हे शुद्धीपत्रक आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागात वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच नव्याने स्थापन झालेल्या शासकीय महाविद्यालय अलिबाग, सातारा, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धाराशिव व परभणी येथे विविध विषयातील सहयोगी प्राध्यापक वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा गट या संवर्गासाठी एकशे ऐंशी पदाची भरतीसाठीची आयोगामार्फत पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस व सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार राज्याच्या नियंत्रणाखालील पदावरील नियुक्तीकरता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक देण्यात आलेला आहे. तर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस याच्यानुसार ज्या विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एसमधून अर्ज केलेला आहे त्यांना एस ई बी सीमधनं अर्ज करायचा आहे किंवा ओपनमधनं अर्ज केलेला आहे त्यांना पण एस सी बी सीमधनं अर्ज करायचा आहे, त्यांच्यासाठी हे आलेलं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता एकशे ऐंशी पदासाठीची ही भरती प्रक्रिया आहे. मग जाहिरात क्रमांक देण्यात आले आहे. सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी जी आहे तर ती करून देण्यात आलेली आहे. नव्याने ही जाहिरातांची जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. सर्व जाहिराती ज्या आहेत त्या इथं देण्यात आलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी याच्यासाठी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी ही एम पी एस सी आयोगाकडून आलेलं एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं शुद्धीपत्रक आहे. प्रत्येक पदासाठीच्या जाहिरातीमध्ये ज्या जागा आहेत त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. एकशे ऐंशी पदासाठीची भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. जाहिरातीचे नंबर देण्यात आलेले आहेत. तसेच त्याच्या संदर्भातल्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. नवीन शैक्षणिक सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गांसाठीचे जे आरक्षण आलेलं आहे तर त्याच्यानुसार त्यांच्यासाठी जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर हे संपूर्ण डिटेल या जाहिरातीमध्ये देण्यात आलेले आहे. हे जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे सरकारी नोकरी जाहिरात. तिथून तुम्ही हे संपूर्ण डिटेल बघू शकता आणि संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती तुम्ही ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. तर बघू शकता याच्या संदर्भातले कुठल्याही वेगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. याच्यामध्ये तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे आणि कधीपासून कधीपर्यंत करायचा आहे त्याच्या संदर्भातली पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे, ते पण तुम्हाला इथं मी सांगून देते. मग तुम्ही बघू शकता प्रत्येक पदासाठीच्या ज्या सामाजिक शैक्ष व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांसाठीच्या जागा ज्या आहेत त्या आता राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर प्रत्येक पदासाठी आणि प्रत्येक विभागामध्ये त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. एकशे ऐंशी पदासाठीची संपूर्ण जाहिरात आहे. तर मग बघू शकता हे संपूर्ण पदानुसार तुम्हाला जागा बघायच्या आहेत, कुठल्या कॅटेगरीला आता किती जागा दिलेल्या आहेत ते संपूर्ण याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला पाहता येणार आहे. सर्वांनी याची नोंद घ्यायची, ज्यांनी ज्यांनी यासाठी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे एम पी एस सी आयोगाकडनं. M P S C dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला याच्या संदर्भातले डिटेल पाहता येतील किंवा मग आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पॉईंट नंबर बारा तुम्ही बघू शकता, जे सामाजिक शैक्षणिक अकरा आणि बारामध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर व वयाधिक ठरलेले अर्ज करू शकले नाही अशा इतर मागास वर्ग आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील जातीतील खालील नमूद क्रम करण्यात आलेल्या प्रवर्गातील आरक्षण बदलामुळे उमेदवारांना नव्याने अर्ज सादर करण्यासाठी पण कार्यवाही करणे आवश्यक आहे. म्हणजे ज्यांना नवीन अर्ज करायचे, ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे, वयोमर्यादा ओलांडली होती परंतु आरक्षणाच्या लाभामुळे त्यांना ते वयोमर्यादा मिळालेली आहे, वयाचे लाभ घेता येणार आहे, तर त्याच्यामध्ये ते अर्ज करू शकता. अर्ज करायला सुरुवात होणार आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस ते नऊ जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार. अर्ज कसा करायचा त्याच्याबद्दल स्टेप बाय स्टेप सर्व इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल ते तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर हे होतं एम पी एस सी आयोगाचं एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी चाललेल्या शुद्धीपत्रकासंदर्भातला अपडेट. ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे किंवा करायचा आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचा अपडेट आहे. सर्व ई डब्ल्यू एस किंवा ओपनमधून अर्ज केलेल्या उमेदवारासाठी तर हे खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.